स्टेट बँक ऑफ इंडिया शाखा तिरोडा येथे करण्यात आले रक्तदान शिबिराचे आयोजन. चौतीस रक्तदात्यांनी केले रक्तदान. स्टेट बँक ऑफ इंडिया शाखा तिरोडा येथे एक जुलैला असलेल्या बँक डे निमित्ताने दिनांक अठ्ठावीस जूनला रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. अठ्ठावीस जूनला सकाळी दहा ते दुपारी साडेचार वाजता दरम्यान आयोजित या रक्तदान शिबिरात एकूण चौतीस रक्तदात्यांनी रक्तदान केले. सदर रक्तदान शिबिर स्टेट बँक ऑफ इंडिया शाखा तिरोडा यांच्या सौजन्याने बाई गंगाबाई स्त्री रुग्णालय गोंदिया येथील रक्तसंचलन चमूच्या सहकार्याने यशस्वीरित्या पार पडले. याप्रसंगी प्रामुख्याने रक्तसंक्रमण अधिकारी डॉक्टर नेहा मालविया, आंतरवासिता डॉक्टर हृद्देश्वरी देवतडे, अधिपरिचारक श्री मिर्झा उबेद बैग, प्रयोगशाळा तंत्रज्ञ श्री शिरीष तासलवार, प्रयोगशाळा तंत्रज्ञ श्री गणेश हले, परिचर श्री शुभम मेश्राम, वाहनचालक श्री ईश्वर चुटे, तसेच स्टेट बँक ऑफ इंडिया शाखा तिरोड्याचे ब्रांच मॅनेजर श्री मंगेशजी बांगरे, बँकेचे कर्मचारी श्री निखिल कोल्हे, श्री पंकज चव्हाण, श्री राहुल मेश्राम, श्री चंद्रप्रकाश राणे, श्री दामेश शरणागत, श्री नरेंद्र ठाकरे व बँकेचे सर्व कर्मचारी याप्रसंगी प्रामुख्याने उपस्थित होते.